लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस डिसेंबरच्या भागामध्ये कलाला खूप थंडी वाजत असते आणि ती थंडीने कुडकुडत असते, तिचे दात वाजत असतात. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, थंडीने काय कुडकुडतेस, दात काय वाजतायत तुझे? यावरती कला म्हणते, तुला काय, मला इकडे थंडी वाजते आणि तू किमान आता पायाने इकडे तिकडे फिरू तरी शकतोस, पण माझं असं आहे ना, मी या सगळ्यामध्ये फिरू सुद्धा शकत नाहीये, कारण माझ्या पायाला लागलंय, पायाला लागल्यामुळे मी कुठेही हालचाल करू शकत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मला थंडी वाजते. अद्वैत म्हणतो, काय ती कारणं? कला सांगते, इतकंच कारण नाहीये, तू सूट सुद्धा घातलेला आहेस, तू सूट घालून या सगळ्यामध्ये आता निवांतपणे फिरतोयस रे, पण माझं तसं नाहीये, माझं नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे इथेच बसायला लागतंय ना, अंगामध्ये सूट. अद्वैत म्हणतो, तुला काय वाटतं या सूटमुळे मला थंडी वाजत नाहीये, घे हा सूट तू घाल, तू हा सूट घाल आणि त्यानंतर मग आता तुला थंडी वाजायची तरी कमी होऊ दे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत आपला सूट काढतो आणि तो कलाला घालायला देतो, घे घे घाल असं म्हणत तो कलाला सूट देतो. कला तो सूट घालते आणि त्याच वेळेला कलाने सूट घातल्यानंतर तिची थोडीशी थंडी कमी होते, पण तिची थंडी कमी झाली असली तरी सुद्धा इकडे अद्वैत आता कुडकुडायला लागतो. अद्वैत कुडकुडायला लागल्यावरती कला त्याच्याकडे पाहते आणि ती म्हणायला लागते, काय काय कसला आवाज कसला येतोय, कुणाचे तरी दात वाजतायत वाटते. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही मला काही थंडी वगैरे वाजत नाहीये. यावरती कला म्हणते, हे काय दात कुडकुडतायत तरी सुद्धा तरी सुद्धा वाजत नाहीत दात असं म्हणायचंय का तुला? असं म्हटल्यावरती कला आता सांगायला लागते, नाही तसं नाहीये, तू एक काम कर बरं, आधी शेकोटी पेटव. अद्वैत म्हणतो, शेकोटी ती कशी पेटवायची? कला म्हणते, काटक्या कुटक्या गोळ्या करूया आणि या सगळ्यामध्ये शेकोटी पेटवूया, जा तू काठ्या आण जा. यावरती अद्वैत सांगायला लागतो, मी आणि काठ्या आणू? नाही नाही मी काही काठ्या वगैरे आणणार नाहीये, एक काम कर तू चल माझ्यासोबत. यावरती आता इकडे कला सांगायला लागते, मी मी कशी काय येणार आहे, माझ्या पायाला लागलंय ना, असं काय करतो चांदेकर, माझ्या पायाला लागल्यामुळे या सगळ्यामध्ये मी नाही ना येऊ शकत. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे अद्वैत काठ्या आणण्यासाठी एकटाच जातो. अद्वैत काठ्या आणण्यासाठी जातो त्यावेळेला त्यावेळेला मात्र आता इकडे एकटाच अद्वैत धावपळ करत असतो आणि तो विचार करत असतो, बापरे इथे कसला तरी आवाज येतोय, त्याची घाबरगुंडी तर वळत असते, पण या सगळ्यामध्ये ही घाबरगुंडी वळत असताना तो दाखवण्याचा मात्र आता काही प्रयत्न करत नसतो. सगळ्या काठ्या घेऊन येतो आणि चल या बघ तुझ्यासाठी हे सगळं आणलेलं आहे, काय चाललंय तुझं, आता पेटव त्याची आग. कला म्हणते, अरे मी एकटी कशी आग पेटवणार आहे, याच्यामध्ये तुला सुद्धा मदत करायला लागेल नाहीये तू इकडे.
इकडे तोपर्यंत आबा काही खायला प्यायला तयार नसतात. आबा या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ बसलेले असतात आणि आबा सांगत असतात, नाही रजनी, मला काहीही नकोय, कारण ना जोपर्यंत कला आणि अद्वैत आता घरी येत नाहीयेत तोपर्यंत मी कोणत्याही बाबतीत काहीही खाणार नाही आणि कुणाचंही काही ऐकणार नाही. जोपर्यंत त्या दोघांना मी इकडे सुखरूप आलेलं पाहत नाही तोपर्यंत माझ्या घशाखाली घास उतरणार नाही. तू मला रजनी अजिबात फोर्स करू नको. यावरती रजनी म्हणते, आबा अहो असं काय करताय, तुम्ही जर का असं वागायला लागलात तर या घरच्यांनी कुणाकडे बघायचंय, तुमचं या सगळ्यामध्ये आता तुम्हाला त्रास होईल. यावरती आबा म्हणतात, नाही, देवी आईने दिलेला संकेत आपण नाकारला, या संकेताचं आपण अवमान केलं, त्याचंच कदाचित हे फळ आपल्याला भेटतंय. मला असं वाटतंय की आपण ताबडतोब पोलीस स्टेशनला कंप्लेंट करूया आणि चला. यावरती संगीता सांगायला लागते, एक काम करूया का आबाजीराव, पोलीस स्टेशनला फोन करण्याच्या आधी आपण सोहमरावांना कॉल करूया का? म्हणजे सोहमरावांना कॉल केल्यावरती आपल्याला समजेल की नक्की ते कुठपर्यंत पोहोचले. सोहमराव गो दिव्यागरच्या दिशेने गेलेले आहेत ना, त्यावेळेला आपल्याला नक्की काय ती बातमी कळेल. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, आपण सोहमला कॉल करूया. मग रजनी सोहमला कॉल करत असते, पण सोहम इकडे आता इकडे तिकडे शोधाशोध करत असतो. सोहम आणि रॉकेट ज्या ज्या ठिकाणावरून अद्वैत आणि कला पास होत असतील त्या त्या ठिकाणाचं आता मात्र तो पूर्णपणे आढावा घेत पुढे पुढे सरकत असतात. कला आणि अद्वैतचे फोटो दाखवत असतात, सोबत श्रीकांत सुद्धा असतो आणि श्रीकांत पण हे सगळे फोटो दाखवत असतो. आणि आता फोटो दाखवता दाखवता यांना कुठे पाहिलं का, हे इकडून पास झाले होते का असं विचारण्याचा प्रयत्न करत असतात, पण आता त्यांना काही बातमी कळत नसते. तोपर्यंत सरोज आता एक काम करते, ती पोलीस स्टेशनला कॉल करते. पोलीस स्टेशनला कॉल करून सगळा घडलेला प्रकार ती सांगते की इतक्या इतक्या वाजता माझा मुलगा बाहेर पडला होता आणि या या ठिकाणी तो इतक्या इतक्या वाजता पोहोचणं अपेक्षित होतं, पण इतका वेळ होऊन गेला तरी सुद्धा, अर्धा दिवस झालाय तरी सुद्धा तो काही आता पोहोचलेला नाहीये. सोहमला कॉल होतो, तोपर्यंत सोहम सुद्धा सांगायला लागतो की मला अजूनही दादा बहिणीचा कोणताही सुगावा लागलेला नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत कला दोघं जण शेकोटी करत असतात, पण शेकोटीला आग कशी लावायची हा सगळा विषय असतोच बाकी. त्यावरती मग आता अद्वैत सांगत असतो, काय करायचं तरी काय, तुझं तोंड चालव, तुझं तोंड चालवलंस ना त्याच्याने आग लागेल कदाचित. यावरती कला म्हणते, झालं तुझं आता बडबड बडबड करून झाली, बडबड गडबड किती काय काय करशील रे चांदेकर, जरा तरी शांत बस जरा. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, मी आणि शांत, मी काही शांत वगैरे बसत नाहीये. मी तुला या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगतो की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं तोंड चालू ठेव, नक्की आग लागेल. कला म्हणते, अरे अश्मयुगामध्ये जे काही व्हायचं ना ते करूया, तू दगडावरती दगड घास बरं. यावरती अद्वैत दगडावरती दगड घासायला लागतो, आग काही लागत नसते. कला म्हणते, एक काम करूया का, गाडीमधून पेट्रोल काढूया का?
गाडीमधलं पेट्रोल काढून मग आपण इकडे आग लागूया का? अद्वैत म्हणतो तुला गाडी म्हणजे काय इकडे बाईक वाटली का? किती तिरकी केली आणि पेट्रोल काढलं आणि पेट्रोल निघालं असं होत नसतं. अगे गाडी येते त्याच्यातून कसं काय पेट्रोल काढणार? यावरती कला म्हणते अरे काहीतरी युक्ती असेल ना. अद्वैत म्हणतो नाही नाही हं, माझ्या तरी डिक्शनरीमध्ये यातली कोणती युक्ती वगैरे काही नाहीये, त्यामुळे मला काय हे जमणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता कला म्हणते चांदेकर तुझं चाललंय तरी काय, तुला कोणती गोष्ट धड काही जमतच नाहीये. अद्वैतला आता कला बोलत असते. अद्वैत म्हणतो तू गप्प बस, तुला काय जमतंय ते कर. यावरती कला म्हणते बघ रे, कुठेतरी काहीतरी सोय होईल, आपल्याला कुठेतरी पेट्रोल मिळेल. यावरती अद्वैत म्हणतो इथे मदत नाही मिळत आहे, पेट्रोल कुठून मिळणार आहे? कला म्हणते जरा बघ ना, आपल्या पेट्रोलच्या टँकमधून पेट्रोल काढता येते काय? अद्वैत म्हणतो तू वेडी आहेस का? अगं त्याच्यासाठी आपल्याला आता मात्र सगळं पाहिजे ना. यामध्ये आता कला त्याचं काही ऐकायला तयार नसते आणि आता अद्वैत तिचं ऐकायला तयार नसतो. दोघांची एकमेकांसोबत भांडणं चालूच असतात आणि त्यावेळेला आता मात्र अद्वैत चिडतो आणि नाही माझ्याच्यानी हे होणारच नाहीये. त्याच वेळेला आता मात्र कलाला धूर दिसतो. कला म्हणते तो बघ तो बघ तिकडे धूर आहे, म्हणजे कुणीतरी इकडे असेल, आपल्याला मदतीची अपेक्षा आहे, चल लवकरात लवकर तो धूर ज्या दिशेने येतोय त्या दिशेने धावत पळत आपण जाऊया आणि आपण या सगळ्यामध्ये धावत पळत तिकडे जाऊ आणि ताबडतोब आपण तिथे कुठे मदत मिळते का ते बघूया. असं म्हणत दोघं जण त्या दिशेने आता मात्र जायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण जायला निघतात त्यावेळेला अद्वैत आणि कला एकमेकांच्या आधाराने अद्वैत तिला धरतो आणि आता कोण तिकडे दिसतंय का हे पाहण्यासाठी जातो. दोघं जण तिकडे जात असतात आणि त्या ठिकाणी एका ठिकाणी शेकोटीचा धूर येत असतो. कला अद्वैत तिकडे येतात. अद्वैतला अस्थमाचा त्रास असतो, त्यामुळे त्याला आता श्वास कोंडायला लागतो. त्याचा श्वास कोंडायला लागल्यावरती कला त्याला म्हणते तू एक काम कर, पदर धर नाकावरती. मग कलाचा पदर अद्वैत नाकावरती धरतो आणि आता दोघं जण त्या दिशेने येतात आणि तिकडे एक शेकोटी दिसते सुद्धा. ज्या वेळेला तिकडे शेकोटी दिसते त्यावेळेला कला म्हणते बघितलंस शेकोटी तर आहे, पण ही शेकोटी बहुतेक विझून गेलेली आहे, म्हणजे एका तासाभरापूर्वी वगैरे इकडे कोणीतरी आलं असेल आणि या तासाभरापूर्वी कोणीतरी येऊन इकडे येऊन गेलेलं आहे, ही गोष्ट मात्र नक्की. त्यामुळे मला वाटते आपण थोडं आधी आलो असतो ना तर कदाचित आपल्याला मदत मिळाली असती, पण आपल्याला यायला थोडासा उशीर झालेला आहे आणि त्यामुळे आपल्या मदतीचे सगळे सोर्सेस बंद झालेले आहेत. असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये अद्वैतला बोलत असते आणि त्यावरती अद्वैत म्हणतो तू गप्प बस ग. कला म्हणते एक काम करूया ना, इथे थोडीशी आग आहे ना, याच्यानेच आपली शेकोटी पेटवता येईल. मग त्याच आगीमधला जळतं लाकूड थोडंसं निखारा फू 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 करत अद्वैत तिकडे नेतो जेणेकरून आपली ही जी काही शेकोटी लावलेली आहे त्या शेकोटीला आग लावता येईल. असं म्हणत अद्वैत आणि आता कला दोघंजण शेकोटीला आग लावण्यासाठी आता सज्ज झालेले असतात. तोपर्यंत इकडे आता सरोज ने पोलीस स्टेशनला कॉल करून पुन्हा एकदा अद्वैतची अपडेट दिलेली असते, पण तिला आता पोलीस सांगायला लागतात, हे बघा मॅडम, चोवीस तास अजूनही झालेले नाहीयेत, त्यामुळे चोवीस तास न झाल्यामुळे आम्ही अजूनही ही कंप्लेंट नोंदवून घेऊ शकत नाही आहोत. काही झालं तरी सुद्धा ही कंप्लेंट नोंदवून घ्यायला आम्हाला पूर्ण चोवीस तास व्हावे लागतील आणि त्याच वेळेला ही कंप्लेंट आम्ही नोंदवून घेऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज अस्वस्थ होते. तोपर्यंत तिकडे आबा येतात. आबा म्हणतात, काय झालं सरोज, तू जर का अशी हतबल होऊन राहिलीस तर कसं होईल? यावरती आबांना सरोज सांगायला लागते, आबा सगळं संपलंय, म्हणजे ते म्हटलेत मला की तुमचं चांदेकरांचं प्रस्थ खूप मोठं आहे, चांदेकरांचं नाव खूप मोठं आहे, म्हणून मी या सगळ्यामध्ये तुमची कंप्लेंट लिहून घेतोय. पण पण त्यांनी मला या सगळ्यामध्ये कंप्लेंट लिहून जरी घेतली असली ना तरी मला त्यांनी सांगितलेलं आहे की की या सगळ्यामध्ये चोवीस तास झाले तर प्रो अगदी आम्हाला प्रोफेशनली हे करता येणार नाहीये, मला खूप टेन्शन आलंय. आबा म्हणतात, काय करायचं, आपल्याला खूप मोठा आता धक्काच बसलेला आहे, ते काही नाही, मीच तिकडे जातो. असं म्हटल्यावरती इकडे आता रोहिणी घाबरते. पोलीस कंप्लेंट म्हटल्यावरती रोहिणीला जरा धक्काच बसतो, काय करायचं कसं करायचं रोहिणीला काही कळत नसतं. मग रोहिणी आता इकडे राहुलला फोन करते. राहुलला फोन करून रोहिणी आता सांगायला लागते, राहुल राहुल कुठे आहेस तू? अरे इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. राहुल म्हणतो, काय झालं मम्मा? त्यावरती रोहिणी सांगायला लागते, अरे तुला खरं सांगू का तर इकडे ना सरोज वहिनींनी पोलिसांना फोन केला होता, मला तर खूप टेन्शन आलं. या सगळ्यामध्ये जर का पोलीस इन्व्हॉल्व झाले ना तर आपलं पूर्णपणे सगळं संपून जाईल, पण पोलिसांनीच आपल्या मदतीला धावून आले. यावरती राहुल म्हणतो, कसं काय? त्यावरती घडलेला प्रकार आता इकडे रोहिणी सांगायला लागते आणि रोहिणी म्हणते, अरे तुला माहिती आहे का, सरोज वहिनींनी जेव्हा पोलिसांना कॉल केला तेव्हा पोलिसांनी या सगळ्यामध्ये तिला आता सांगितलं की म्हणजे चोवीस तासाच्या आत कंप्लेंट लिहून घेता येणार नाही आणि म्हणून सरोज वहिनी गप्प बसले, नाहीतर आपल्या विरोधात खूप मोठा पुरावा सरोज वहिनीकडे असता आणि मग सरोज वहिनी काहीही करू शकत असली. यावरती राहुल म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, देव सुद्धा आपल्याच बाजूने आहे, मी दिव्यागरला पोहोचतच आहे, तिकडे पोहोचून मी आता ते सगळं क्लायंटला हँडल करतो आणि अद्वैतचा कायमचा बंदोबस्तच करतो. रोहिणी विचार करते, देव सुद्धा माझ्याच बाजूने आहे, म्हणूनच देवाने या सगळ्यामध्ये ही कंप्लेंट सुद्धा नोंदवून घेतलेली नाहीये. असं म्हणत रोहिणी सुद्धा खूप खुश होते आणि आता या सगळ्यामध्ये कसं काय कलाला धडा शिकवला, कसा काय अद्वैतला धडा शिकवला हा स्वतः स्वतः विचार करते आणि खूप खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता कला अद्वैतने त्या दुसऱ्यांच्या शेकोटीतून जळतं लाकूड आणून आपली शेकोटी पेटवलेली असते. दोघं जण गप्पा टप्पा मारत बसलेले असतात. त्यावेळेला कला सांगायला लागते, तुला माहितीये का चांदेकर, ज्या वेळेला आम्ही लहान होतो ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये आमच्यासोबत ना आमच्यासोबत असं व्हायचं, जेव्हा लाईट जायची ना तेव्हा थंडीचे दिवस असायचे, आम्ही अंगणामध्ये बसायचो, शेकोटी पेटवायचो, शेकोटी पेटवून या सगळ्यामध्ये आम्ही छानपैकी धुराच्या आगीमध्ये आता स्वतःला शेकत बसायचो आणि त्यावेळेला इतकी धमाल यायची. अद्वैत म्हणतो हे सगळं सुख तुम्हाला लाभलेलं आहे पण मला काही हे सुख लाभलेलं नाहीये, कारण ना आमच्याकडे असं काही नव्हतं. कला सांगते हे सगळं व्हायला सुद्धा भाग्य लागतं, काही झालं तरी हे भाग्य तुझ्या नशिबातच नाही. अद्वैत म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तुला काही एवढं उडायची गरज नाहीये, म्हणजे हे भाग्य नशिबात नसलं तरी मी गाड्यांच्यातून फिरलो, महागड्या गाड्यांच्यातून जायचो, मी हे करायचो, मी ते करायचो, असं अद्वैत बोलत असतो. तोपर्यंत कला म्हणते हो हो, अरे पैसा असायला पण नशीब लागतं, प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं, प्रत्येकाचं प्राप्तन वेगळं असतं आणि प्रत्येकाला जी लहानपणी मजा मिळते ती सुद्धा वेगळी असते. असं दोघं जण आपापल्या लहानपणीच्या गोष्टी आता शेअर करत असतात, आपापल्या लहानपणीच्या गोष्टींबद्दल बोलत असतात आणि हे सगळं चालू असताना कसला तरी धडाम धुडूम धाड धूड असा आवाज यायला लागतो. हा आवाज आल्यावरती कला आता या सगळ्यामध्ये अद्वैतचा हात धरते. अद्वैत म्हणतो काय झालं, घाबरगुंडी उडाली का, असं म्हणतल्यावरती आता कला अद्वैतला बिलगते, मिठी मारते आणि बराच वेळ दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये बिलगून असतात, एकमेकांना बिलगून दोघं जण एकमेकांकडे पाहत बसतात. बराच वेळ ह्या सिच्युएशन मध्ये असतात, दोघं एकमेकांच्या हळूहळू जवळ येत असतात आणि दोघं एकमेकांना आता स्पर्शाने आपल्यामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करत असतात. त्याच वेळेला कला भानावरती येते, अद्वैत भानावरती येतो. भानावरती आल्यावरती दोघं जण चपापतात, दोघं जण एकदम बाजूला होतात, एकमेकांपासून दूर होतात आणि एकमेकांना आता बाजूला झटकतात. अद्वैत म्हणायला लागतो कसली घाबरगुंडी उडाली एका मुलीची. कला म्हणते माझी घाबरगुंडी उडाली, तुझीच उडाली, असं म्हणत कला ती आग आता नीट करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला अद्वैतला चटका लागतो. चटका लागल्यावरती अद्वैत म्हणतो काय चाललंय काय तुझं, तू या सगळ्यामध्ये मला आता मुद्दाम भाजवलंस हे सगळं. कला म्हणते वेड लागलंय का तुला, मी तुला मुद्दाम का भाजवेन, वेड्यासारखं काहीतरी चांदेकर बोलू नको. अद्वैत म्हणतो नाही नाही, तू मुद्दामच भाजवलंस मला. कला म्हणते वेड लागले तुला. अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी निघून जाईन ना इथून. कला म्हणते जा जा, तुला जिथे जायचं तिकडे जा, तुझं काय ऐकायला मी इथे बसलेली नाहीये, निघ चल इथून, असं म्हणत कला त्याला चिडते, ओरडते, आरडते आणि त्याला तिकडून निघून जायला सांगते. त्यावरती अद्वैत म्हणतो तुझं चाललंय काय खरे, तू या सगळ्यामध्ये मला आता गृहीत धरू नकोस हं? खरंच जर का मी निघून गेलो ना तर तुला इथेच ठेवेन. कला म्हणते जा रे, तेवढेच माझ्या डोक्याला जरा शांती, असं म्हणत कला अद्वैतवरती चिडते आणि त्याला तिकडून जायला सांगते. अद्वैत निघून गेल्यावरती कला विचार करते हा तर खरंच निघून गेला, खरंच मला या ठिकाणी सोडून हा निघून गेला असेल का?
काय घडलं असेल, काय झालं असेल, कला विचारच करत बसते. तोपर्यंत आता मात्र कला थंडी थंडीने कुडकुडत तिथे बसलेली असते आणि आता कला ज्या वेळेला थंडीने कुडकुडत असते अद्वैत तिला सोडून निघून गेलेला असतो आणि अद्वैत पुढे जातो. तिकडे गेल्यावरती अद्वैत एका ठिकाणी थांबतो आणि त्यावेळेला अद्वैतच्या लक्षात येतं, अरे बापरे, इकडे तर खूपच अंधार आहे आणि अद्वैत थोडासा घाबरतो. घाबरलेला अद्वैत या सगळ्यामध्ये गडबडतो आणि आता विचार करायला लागतो, मला जर का इतकी भीती वाटत आहे तर या सगळ्यामध्ये खरेला सुद्धा भीती वाटत असेल ना, काय झालं असेल तिची, तिची सुद्धा अवस्था खूप बिकट झाली असेल, ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता तिला पाहायला पाहिजे काय झालंय असं म्हणत तो आता तिकडून पुन्हा परत येतो, कारण उगाचच कलाला या सगळ्यामध्ये त्रास व्हायला नको म्हणून तो विचार करायला लागतो, नाही नाही मला खरेकडे जायला पाहिजे आणि म्हणून पुन्हा आता खरेकडे जायला हवे या कारणासाठी धावत पळत तो तिकडे येतो की उगाच तिला भीती वाटत असेल, उगाच ती घाबरली असेल, तिला वाटत असेल की एकटीच पडले, नाही नाही मला तिकडे जायलाच पाहिजे असं म्हणत अद्वैत या सगळ्यामध्ये आता तिकडे जाण्यासाठी निघतो. तोपर्यंत कला विचार करत असते, खरंच हा मला सोडून गेलाय की काय, नाही नाही चांदेकर काही झालं तरी मला सोडून जाणार नाही, तो मला या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा भेटायला येईलच, ते मला माहिती आहे ना, मला खात्री आहे चांदेकर या सगळ्यामध्ये माझ्यासोबत असं कधीच वागणार नाही असं म्हणत कला शुअर असते की अद्वैत तिला परत भेटायला येईल, परत न्यायला येईल म्हणून ती वाट पाहत असते आणि होतं पण तसंच. अद्वैत तिकडे येतो आणि आता बघायला लागतो, घाबरले काही, घाबरले का, पण तिला न घाबरलेलं बघून अद्वैतला दुःखच व्हायला लागतं आणि त्यावरती तो विचार करतो, नाही हिला घाबरवतो म्हणून इकडून काडी टाक तिकडून काडी टाक असले वेडेचाळे अद्वैत करायला लागतो, पण कला काही घाबरत नाही. मग अद्वैत तिच्या समोर येतो आणि काय ग तुला अजिबात भीती नाही का वाटली एकटीला? यावरती कला म्हणते, भीती? मला कसली भीती वाटायची, अरे तू नव्हतास ना तर माझ्या डोक्याला जरा शांती होती, मी एकदम निवांत बसले होते, मी या सगळ्यामध्ये तुला अजिबात मिस पण केलं नाही असं म्हणत कला आता अद्वैतला या सगळ्यामध्ये बोलून दाखवायला लागते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, हो का, मग जाऊ का? कला म्हणते, बास रे, तुलाच भीती वाटत होती, माझी काळजी वाटली ना, बायकोची काळजी वाटली म्हणून तू इकडे आलास ना. अद्वैत म्हणतो, हे बघा हे काहीतरी सेट करू नको नरेटिव्ह तू माझ्याबद्दल, असं काही नाहीये, मला वाटलं म्हणून मी आलो इकडे, बायकोची काळजी बिळजी काही नाही. कला म्हणते, आलास तर आलास, कबूल तरी कर की. दोघांची भांडणं काही थांबत नसतात, दोघं रात्रभर एका जंगलात अडकतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं जण एका गावात जाऊन पोहोचतात. इकडे रोहिणी सांगायला लागते, मला असं बोलायला नको पण तरी सुद्धा मला असं वाटते त्यांचा कोणता अपघात वगैरे झाला असेल तर, त्यांचा अपघात झाला असेल तर काय करायचं? यावरती आता इकडे सरोज चिडते आणि रोहिणी तुझं थोबाड बंद ठेव, यांच्याबद्दल एक शब्द बोललीस तरी गाठ माझ्याशी आहे, तुझी जीभ कशी झडत नाही हे सगळं बोलताना, तोंड बंद कर, मला तुझ्या तोंडून आता हे काही घाणेरडं ऐकायचं नाहीये असं म्हणत चिडलेली सरोज आता रोहिणीला चांगला जाब विचारते, चांगलंच खडसावते. तोपर्यंत अद्वैत आणि कला एका गावात आलेले असतात. कला म्हणते, ते बघ ते बघ गाव, मग गावकऱ्यांना कला सांगते की आम्ही इकडे अडकलो होतो, आमची गाडी बंद पडली. गावकरी म्हणतात तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही आमच्या इथेच राहा, थोडे दिवस पाहुणचार घ्या. यावरती मग आता इकडे कला सांगते हो ठीक आहे. अद्वैत म्हणतो तुला राहायचं असेल तर तू राहा. यावरती कला सांगते तुला प्रेम आपुलकी माया हे काही कळत नाही ना, बरं झालं नाही ना ताई सुटली तुझ्यापासून. आणि हे वाक्य बोलून कलाला कळतं की आपण खूप मोठी चूक केली आणि ती आता अद्वैतकडे पाहतच बसते.